अपेक्षा. नंदिनी घाईघाईने घरी आली तेव्हा घराबाहेर असलेल्या चपला पाहून ती जरा गोंधळलीच. आता पाऊण तासापूर्वीच बाहेर पडली तेव्हा घरी फक्त सासूबाई होत्या. घरी कोणी पाहुणेसुद्धा येणार नव्हते. ती लगेच आत गेली तेव्हा पाहते तर शेजारचे 7-8 लोक घरी जमले होते. त्यांच्याजवळ उभा असलेला नितीन रागारागाने तिच्याकडे पाहत होता. काय घडतंय हे तिला काहीच कळत नव्हतं. इतक्यात तिची जाऊबाई तिच्या सासूबाईंच्या खोलीतून बाहेर आली आणि नंदिनीकडे पाहून म्हणाली, काय बाईसाहेब, कुठे गेल्या होत्या फिरायला? ते सुद्धा ऐन दुपारच्या वेळी, घरी सासूबाईंना एकटं सोडून. नंदिनीची मोठी जाऊ तिच्या नवऱ्यासोबत बाजूच्याच कॉलनीमध्ये राहायची. नंदिनीचे नवीनच लग्न झाले होते तेव्हाही जाऊबाईंनी किचनची सर्व जबाबदारी नंदिनीवरच टाकली होती. एकदा तर सासूबाई आजारी असताना नंदिनीला किचनमधील कामं आवरून घेण्यास सांगितले आणि जाऊबाई मात्र सासूबाईंकडेच बसून असायच्या. नाश्ता, जेवण बनवणारी नंदिनी आणि सासूबाईंच्या पुढे पुढे घेऊन जाणारी सुप्रिया. त्यामुळे सासूबाईंची आपण किती काळजी घेतो हे सर्वांना ती दाखवत होती. पण सासूबाईंच्या सर्व काही लक्षात येत होतं. नंदिनी आणि नितीनचे लग्न झाल्यानंतर उगाच काहीतरी कारण काढून ती काही महिन्यांनीच वेगळं राहायला गेली होती. अधूनमधून ती घरी यायची, पण नंदिनीशी नीट बोलायची नाही. आज नंदिनीने फोन उचलला नाही म्हणून मग नितीनने सुप्रिया वहिनीला कॉल करून बोलावून घेतले होते. काय झालंय ताई, तुम्ही अशा का बोलताय? काही घडलंय का? नंदिनीने साशंकतेनेच विचारले. तुझ्यासारख्या निष्काळजी बाई असल्यावर जे होणार तेच झालंय, नितीन तिच्यावर आरोप करत म्हणाला. म्हणजे? मला काही कळालं नाहीये, नंदिनीने जरा घाबरतच विचारले. अगं सासूबाई पाय घसरून पडल्यात, डोकं जिन्याला लागलंय, त्यामुळे दुखापत झाली आहे त्यांना. आत्ताच दवाखान्यातून डोक्याला पट्टी करून आणली आहे. भाऊजी तुला फोन करत होते तर फोन पण उचलत नव्हतीस. तेवढं बरंय की फ्रॅक्चर नाही झालं आईच्या पायांना. किती गं निष्काळजी तू, सुप्रिया म्हणाली. बरं, कुठे गेली होतीस तू आईला एकटं सोडून? अशी घेणार आहेस का तू आईची काळजी? नितीनने संतापानेच विचारले. मला ताईने बोलावलं होतं, त्यांना बरं नव्हतं. येताना फोन पण त्यांच्याकडेच विसरले. अर्ध्या रस्त्यात आल्यावर लक्षात आलं माझ्या, नंदिनी हळू आवाजात म्हणाली. तिच्या बोलण्यात काहीशी अपराधीपणाची भावनासुद्धा होती. आईंना आपल्यामुळेच दुखापत झाली अशी तिच्या मनात भावना येत होती. तिचा चेहरा अतिशय उतरलेला होता. त्यांना सांभाळायला त्यांच्या घरचे नाही का? त्यांच्यासाठी माझ्या आईकडे दुर्लक्ष करणार आहेस का तू? नितीनचा आवाज आता मोठा झाला होता. नितीनची वहिनी म्हणाली, नाहीतर काय भाऊजी, अहो मी असताना आईला कधी काही झालंय का? किती काळजी घेतली मी त्यांची.
सुप्रिया मी किती चांगली याचा देखावा करत होती. पण तुमची बायको बघा. आता 4 महिने झालेत फक्त लग्नाला आणि आत्तापासून ही अशी वागत आहे. पुढे काय होणार काय माहिती. सुप्रियाने आगीत तेल ओतायचे काम केले. तुला लग्नाआधीच समजावून सांगितलं होतं की माझ्या आईची काळजी घ्यायची म्हणून. तेव्हा तर म्हणाली होतीस की स्वतःची आई समजून काळजी घेईल तिची. नितीन रागाने म्हणाला. छोट्या छोट्या गोष्टीत एवढं दुर्लक्ष करते तर ही बाकीची जबाबदारी कशी पार पाडत असेल? जेव्हा पाहावं तेव्हा स्वतःच्याच तंद्रीत असतेस. सुप्रिया म्हणाली. माझ्या आईला जर काही झाले तर बघ मी तुला आयुष्यात कधीच माफ केले नसते. नितीन म्हणाला. हो ना भाऊजी, मला तर आश्चर्यच वाटतं की कुणी इतकं गैरजबाबदार कसं असू शकतं? मला तर आता सासूबाईंची काळजीच वाटायला लागली आहे. सुप्रिया म्हणाली. नितीन आणि सुप्रियाने नंदिनीवर भडीमार सुरूच केला होता. इतक्यात आतल्या खोलीत आराम करत असलेल्या सासूबाईंनी यांचे बोलणे ऐकून त्यांना राहवले गेले नाही म्हणून त्या बाहेर आल्या. त्यांना पाहून नंदिनी लगेच त्यांच्याकडे गेली आणि म्हणाली, आई काय झालंय तुम्हाला? हे डोक्याला काय लागलंय? तिला डोळ्यांनी शांत करण्याचा इशारा करून सासूबाई सुप्रियाकडे पाहत म्हणाल्या, बरोबर बोलत आहे सुप्रिया तू. नंदिनी इतकी बेजबाबदार असताना तुला माझी काळजी वाटणं स्वाभाविकच आहे. पण यावर एक उपाय आहे माझ्याकडे. सासूबाई म्हणाल्या. कोणता उपाय आहे आई? सुप्रियाने चमकूनच विचारले. तिला वाटले की सासूबाई नंदिनीला चांगलीच शिक्षा देणार आता. सासूबाई पुढे काय करताय याची तिला उत्सुकताच लागली होती. सासूबाईंनी नंदिनीला कडक शब्दात सुनवावे असे सुप्रियाला वाटत होते. मी ठरवलंय की आता मी माझ्या मोठ्या सुनेच्या घरी जाऊन राहणार. म्हणजे तुझ्याकडे. सासूबाई म्हणाल्या. आता मात्र सुप्रियाचे धाबे दणाणले. तिला वाटले की नंदिनीवर बेजबाबदार असल्याचा आळ आणून ती मजेत दोघं नवरा बायकोंच्या भांडणाची मजा घेईल. पण करायला गेले एक आणि झाले भलतेच असे तिला होऊन गेले होते. नितीन मात्र आता आणखीनच रागाने नंदिनीकडे पाहायला लागला. नंदिनी खाली मान घालून उभी राहिली. सुप्रिया पुढे म्हणाली, आई एवढा पण टोकाचा निर्णय घेणं बरं नाही. नंदिनीची चूक आपण माफ करून तिला एखादी संधी द्यायला हवी. होतात चुका, नाही? माझं ठरलंय आता. मला नाही द्यायची तिला संधी. सासूबाई म्हणाल्या. अहो सासूबाई, मला सवय राहिली नाही आता एवढ्या कामांची. शिवाय घरसुद्धा 2च बेडरूमचे आहे. तुम्ही कुठे राहणार ना? तुम्हाला कठीण जाईल ॲडजस्ट करायला. सुप्रिया म्हणाली.
बस एवढीच काळजी होती सासूची? सासूबाईंनी प्रश्न केला. तसं नाही आई. सुप्रिया पुढे काही बोलूच शकली नाही. आणि तुझं काय रे नितीन? ती जर काही अर्जंट कामानिमित्त बाहेर गेली तर काय फरक पडतो? मी काय लहान मूल आहे का एकटं न सोडायला? 4 महिन्यांपूर्वी तुझ्या लग्नाआधी तर अनेकदा रात्री उशिरा घरी यायचास तू. उशिरापर्यंत मित्रांबरोबर बसून राहायचास, तेव्हा तुला आई घरी एकटी असल्याची जाणीव व्हायची का? सासूबाईंनी नितीनला विचारले. आईच्या प्रश्नावर नितीन ओशाळला, पण स्वतःची बाजू सावरत म्हणाला, माझी गोष्ट वेगळी आहे आई, पण नंदिनी या घरची सून आहे. तुला सोडून स्वतःच्या ताईकडे जायची तिला काय गरज नव्हती. का नाही जाऊ शकत? लग्न झालंय म्हणजे माहेरच्यांशी संबंध तुटले असा होत नाही. आणि तुझ्या माहितीसाठी सांगते की ती तिच्या ताईकडे नाही तर तुझ्या ताईकडे गेली होती. तुझ्या निशाताईचा मला फोन आलेला की तिला बरं वाटत नाही, दवाखान्यात जायचंय. तुझे दाजी बाहेरगावी गेले होते म्हणून मीच नंदिनीला तिच्यासोबत म्हणून पाठवले होते. आता मात्र नितीन आणि सुप्रिया फार खजील झाले होते. नितीन तर नंदिनीकडे पाहूसुद्धा शकत नव्हता. तो तसाच ओशाळल्या नजरेने खाली पाहत गप्प उभा राहिला. सासूबाई पुढे म्हणाल्या, चालताना जरा पाय घसरला तर डोकं जिन्यावर आपटलं, यात कोणाची काय चूक? नंदिनी घरी असती तरी पण असं घडलं नसतं याची काय शाश्वती? त्यामुळे यापुढे कोणाला काही बोलण्याआधी जरा परिस्थितीबद्दल माहिती करून घेत जा. मग स्वतःचे बोलणे आठवून नितीनला स्वतःचीच लाज वाटली. एवढ्या दिवसात नंदिनीने तक्रार करायला एकही संधीसुद्धा दिली नव्हती, तरी पण तिला असं चुकीचं ठरवून सगळ्यांसमोर तिच्यावर बेजबाबदार असल्याचा आळ आणत तिला नको ते बोलण्याचा त्यांना पश्चाताप होत होता. तो नंदिनीजवळ जाऊन म्हणाला, मला माफ कर नंदिनी, मी चुकलो. मी तुला असं बोलायला नको होतं. आईला लागलेलं बघून मला खूप राग आला होता. पण यानंतर मी तुला असं कधीच बोलणार नाही. तुम्ही माझी माफी मागू नका. मला माहिती आहे की तुम्ही हे सगळं तुमच्या आईच्या काळजीपोटीच बोलतात, नंदिनी म्हणाली. बघितलंस तुझी बायको किती समजदार आहे ते. पुन्हा कधी दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून नंदिनीला असं वाईट बोललेलं किंवा तिच्याशी वाईट वागलेलं मी सहन करून घेणार नाही. सासूबाई सुप्रियाकडे पाहत बोलल्या. यानंतर माझ्याकडून अशी चूक कधीच होणार नाही आई, नितीन नंदिनीकडे पाहत म्हणाला. एवढा वेळ घाबरून असलेली नंदिनी आता सासूबाईंकडे समाधानाने आणि कौतुकाने पाहत होती. आज तिला सासूबाईंच्या रूपाने प्रेमळ आई मिळाली होती. सुप्रिया मात्र हे सगळं ऐकून तिथून खाली मान घालून आपल्या घरी निघून गेली. असं अनेक घरांमध्ये घडत असतं की जी व्यक्ती सर्वांची काळजी घेते त्या व्यक्तीकडूनच जास्त अपेक्षा केल्या जातात. ती व्यक्ती चुकली तर लगेच तिला तिची चूक दाखवण्यात येते, पण बाकीच्या व्यक्ती मात्र चूक दाखवण्यातच आपली धन्यता मानत असतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.